पंतप्रधान मोदींनी सोमवारी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. मंगळवारी अर्ज भरण्यापूर्वी मोदींनी कालभैरवाचं देखील दर्शन घेतलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्ज भरण्यापूर्वी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. काशी विश्वनाथ मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलंय. Varanasi मधून नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज भरतायत. पंतप्रधानांच्या उमेदवारी अर्ज भरत्यावेळी रालोआने शक्ती प्रदर्शन केलंय. सोमवारी काशी विश्वनाथाचं दर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. काशी विश्वनाथाच्या मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूजा अर्चा केली, तर काल भैरवनाथाचं दर्शन आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेलं आहे. आज अभिजित मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला उमेदवारी अर्ज Varanasi जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरलेला आहे. तत्पूर्वी त्यांनी काल भैरवाचं दर्शन घेतलं, तर काल म्हणजे सोमवारी काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन मंदिरामध्ये पूजा अर्चा केली. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी काल भैरवनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. दशाश्वमेध घाटावर देखील त्यांनी पूजा केलेली आहे, सोबतच गंगा पूजन देखील केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलेलं आहे, तर आजच्या अभिजित मुहूर्तावर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे.